आप देख रहे हैं ANS news.
हे बाजूला हो बाप्या. सांगतो, 5 मिनिटं मला सांगतो तो बाकी सगळे होईल. सांग. हां हां, ठीक.
सुनील, सुनील.
आता मराठीमध्ये बोलू का हिंदीत? मराठीतच बोलू ना. हॅलो.
आम्ही पाहिजे की नको?
आज जवळजवळ तर आम्हाला हे सांगायचं आहे की आमच्या एरियामध्ये गेली 20-21 वर्ष आम्ही कोणाला बाकीच्या लोकांना ओळखत नव्हतो, पण विजय नागावकर ही व्यक्ती शिवसैनिक आणि धडाडीची कार्यकर्ता असल्यामुळे सर्व आमच्या म्हाडातले सगळे लोक त्यांना तिकीट मिळावं, त्यांच्या मिसेसला तिकीट मिळावं म्हणून आम्ही धडपडत होतो. परंतु काही हितसंबंधी लोकांनी अशा चांगल्या कार्यकर्त्याला, ज्याच्या तुकाराम कातेपासून तर अंजली नाईकपर्यंत सगळ्यांनी आम्ही लोकांनी त्यांना त्यांच्या पाठीमागे उभे राहून नागावकरांनी त्यांच्यासाठी सुद्धा निवडून आणण्याचे प्रयत्न केले. सगळे निवडून आले, सगळ्यांनी आपापल्या परीने कार्य केले. परंतु प्रश्न असा आहे की जे धडाडीचा कार्यकर्ता त्यांना निवडून आणू शकतो, आज त्याच कार्यकर्त्याला जो मानाचा त्यांनी सीट द्यायला पाहिजे होती ती न देता इतरांना नवख्या लोकांना इथे आणून त्यांना ह्या एरियाची परिचय नाही, इथे काही समस्या आहेत त्या माहिती नाही, अशा लोकांना इथे आणून आम्हाला नगरसेवक म्हणून त्यांना उभं करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल आमचं म्हणणं नाही, परंतु प्रश्न असा आहे की आमच्या एरियाची संपूर्ण माहिती असलेला एक धडाडीचा कार्यकर्ता त्याला डावलून इतरांना त्यांनी इथे आणल्याबद्दल जरा मनाला दुःख वाटतं. तरीसुद्धा आम्ही सर्व शिवसैनिक जे माजी आहोत, आजी आहोत, आम्ही तर म्हातारे झालेलो आहेत या शिवसेनेमध्ये राहून, परंतु नागावकरांसारखे कार्यकर्ते आमच्या पक्षाने डावलून इतरांना जी कामं दिली, इतरांना जी तिकीटं दिली, ती मला जरा मनाला खेद वाटतो की असं झालं नाही पाहिजे. परंतु मी सर्व शिवसैनिकांनी सर्वांना एकच सांगू इच्छितो की आपल्या जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना न डावलता आपला पक्ष, आपला महाराष्ट्र हा पुढे नेण्याचं ज्यांना खरोखरच धडाडीचं कार्य करण्याची इच्छा आहे ते सगळ्या जनतेच्या मागे प्रत्येक छोट्या मोठ्या कामासाठी धावून येतात, पर्सनल त्यांना आश्वासन देऊन त्यांची कामं पुरे करून देतात. अशा लोकांना आम्ही डावललं याचं दुःख वाटतं. तर आता आम्ही हे सांगणार आहे की जे आम्हाला काम करून देतात आहे, अंजली नाईक असो या तुकाराम काते असो या इतर कोणी असो, आमच्या एरियाचा जो भलं करणारा आहे, जो धडाडीचा आमच्या सकाळ संध्याकाळ आमच्याबरोबर उभा राहणारा कार्यकर्ता आहे, आम्ही त्याच्या पाठीमागे उभे राहणार हे 100% सत्य आहे.